किमान रबीचं पीक घेता आलं पाहिजे, त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. त्यामुळे याकरता देखील सहा हजार पाचशे कोटी रुपये आपल्याला लागणार आहेत. म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला बत्तीस हजार पाचशे रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे. याच्या व्यतिरिक्त जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साईडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी.